पुणे शिक्षण, संस्कृती आणि प्रगतीसाठी ओळखलं जाणारं शहर, पण या शहरावर पुन्हा एकदा गँगवारचं काळं सावट पसरलेलं आहे. गोळ्यांचा पाऊस, रक्तरंजित हत्याकांड, आयुष कोमकरच्या हत्येनं पेटलेलं पुणं आणि एका पित्याचा आक्रोश, मलाही गोळ्या घाला, हा आक्रोश संपूर्ण शहराला रडून गेलाय. नमस्कार, मी शिल्पा. News Marathi 24x7च्या स्पेशल रिपोर्टमध्ये आज आपण पाहणार आहोत पुणे गँगवॉर, एका पित्याचा आक्रोश. गणेश विसर्जनाच्या आदल्या दिवशी घडली ती थरकाप उडवणारी घटना. आंदेकर टोळीच्या मारेकऱ्यांनी आयुष कोमकर याच्यावर 5 सप्टेंबर 2025च्या सायंकाळी 7:30च्या सुमारास पुण्यातील भवानी पेठेतील लक्ष्मी कॉम्प्लेक्सच्या पार्किंगमध्ये या केवळ 19 वर्षाच्या तरुणावर गोळ्यांचा पाऊस पाडला. 9 गोळ्या झाडून त्याची निर्घृण हत्या करण्यात आली. 18-19 वर्षाचा तरुण आयुष कोमकर आपल्या लहान भावाला घेऊन ट्युशनवरून घरी परतत होता. तेव्हाच आरोपी अमन पठाण आणि यश पाटील मोटरसायकलवरून आले. त्यांनी आयुषला धडक दिली आणि क्षणात 9 गोळ्या झाडल्या. त्याच्या शरीराची चाळणी केली, जर्किन तुटून चिंधड्या झाल्या. आता 18-19 वर्षाचा आयुष कोमकर याची हत्या का झाली असेल, कुणी केली असेल आणि कशामुळे, याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊ. पुणे गँगवरची पार्श्वभूमी आणि आयुष कोमकर हत्या, आंदेकर कोमकर टोळी युद्धाची सुरुवात आणि इतिहास हे खुलासेवार जाणून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागं जावं लागेल. पुण्यातील या गँगवरची मुळे साधारण 1980 ते 90च्या दशकात घट्ट झाली. 1 सप्टेंबर 2024 पुण्यातील नानापेठ परिसरात संध्याकाळी 6:30 वाजताच्या सुमारास माजी नगरसेवक वनराज आंदेकर आपल्या गाडीतून जात होते. तेव्हाच अचानक काही अज्ञात हल्लेखोरांनी रस्त्यावर घेरलं. वनराज आंदेकर यांच्यावर 5-6 गोळ्या झाडण्यात आल्या आणि काही मिनिटातच वनराज आंदेकर यांचा मृत्यू झाला. वनराज आंदेकर हे केवळ आंदेकर टोळीशी संलग्न नव्हते, तर ते स्थानिक पातळीवर नगरसेवक म्हणून सक्रिय होते. त्यांच्या हत्येमागे कोमकर गटाचा हात असल्याचा आरोप करण्यात आला. दोन्ही गटामध्ये गेल्या अनेक वर्षापासून वर्चस्वासाठी संघर्ष सुरू होता. नंतर सूर्यकांत उर्फ बंडू आंदेकरनं पुन्हा गँगचं नियंत्रण घेतलं आणि इथे सुरू झाला बदला घेण्याचा नवा अध्याय. माळवडकर आणि आंदोलन टोळीतील संघर्ष, राजकारणाशी जडणघडण आणि स्थानिक सत्ता चौकटीत गुंतलेले हे भाग, यामुळे हा संघर्ष दशकानुदशकात वाढत गेला. माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या हत्येनंतरच ही हिंसा नव्या टप्प्यावर पोहोचली. गेल्या वर्षी आंबेगाव पठारातील गायकवाड टोळीला सुपारी देऊन गणेश कोमकरने वनराज आंदेकरची निर्घृण हत्या घडवून आणली. या घटनेने आंदेकर टोळीत पुन्हा एकदा सुडाचे सावट दाटले. याच मालिकेतील पुढचा अध्याय म्हणून आता गणेश कोमकरच्या मुलाचा म्हणजेच आयुष कोमकर याची हत्या समोर आली. कोमकर आंदेकर संघर्षाची ही नवी कडी पुण्यातील गुन्हेगारी विश्वात पुन्हा एकदा दहशत निर्माण करत आहे. या दोन्ही घराण्यातील वैराचा वृत्तांत पाहता आंदेकर टोळीचा रक्तरंजित इतिहास अद्यापही संपलेला नसून सत्तेच्या, संपत्तीचा आणि सुडाचा खेळ पुन्हा शहराच्या रस्त्यावर रक्त सांडण्यास भाग पडतोय.
आणि याच सूडभावनेतून आयुष कोमकर यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. पुण्याच्या वैकुंठ स्मशानभूमीत सोमवारी सकाळी शेकडो लोकांच्या हुंदक्यात आयुष कोमकरच्या पार्थिवला अग्निदाग देण्यात आला. जवळपास 19 वर्षाचा आयुषचं स्वप्न एका क्षणात संपलं. त्या क्षणी तुरुंगातून पॅरोलवर बाहेर आलेला वडील गणेश कोमकरही तेथे उपस्थित होता. आपल्या मुलाला शेवटचा निरोप देताना त्याचा हंबरडा फुटला. वडील गणेश कोमकर आपल्या मुलाला अग्निदान करता करता भावूक स्वरात म्हणाले, माझी चूक नसतानाही मुलाला गोळ्या झाडल्या, आता मला देखील गोळ्या घाला. हातात मुलाने पाठवलेलं I love you पापा असं कार्ड त्याने धरून ठेवलं होतं. मलाही गोळ्या घाला, माझा मुलगा नाहीसा झाला, आता मला जगायचं नाही, असं रडून ओरडत तो थरथरत होता. त्याच्या आक्रोशाने स्मशानभूमीसुद्धा शोकसागर बनली. पुण्यातील गँगवारची ही नवी शोकांतिका आज पुन्हा एकदा प्रत्येकाच्या डोळ्यात प्रश्न टाकून गेली. मालमत्तेच्या वाटपातून पेटलेला वाद रक्तरंजित टोळी युद्धात बदललेला. अलीकडच्या काळात दोन प्रमुख गटामधील संघर्षाने वेग घेतला. गेल्या 10-12 वर्षापासून अनेक टोळ्यामध्ये वर्चस्वासाठी सुरू असलेला रक्तरंजित संघर्ष वेळोवेळी उफाळून येत राहिला. कोमकर गट, प्रतिस्पर्धी गट, स्थानिक गुंडेगिरी, सुपारी घेणारे टोळके यांच्या संघर्षामुळे पुण्याच्या रस्त्यावर रक्त सांडतंय. त्याचं ताजा बळी ठरला आयुष कोमकर. 19 वर्षाचा तरुण आयुष कोमकरची ही हत्या आंदेकर कोमकर संघर्षाला नव्या वळणावर नेणारी घटना ठरली. या सगळ्यामुळे एकच प्रश्न समोर येतोय, पुणे खरंच सुरक्षित आहे का? सरळ साधा विद्यार्थी, सामान्य नागरिक आणि कुटुंब याचं काय? पण अजूनही किती निरपराध जीव या वादात बळी जाणार? नाहीतर उद्या आणखीन कित्येक आईवडील आपले लेकरं गमावतील. याचं उत्तर काळच देईल.
केल्याने सगळं थांबणार आहे, नाही तर ते परत 6 महिन्यांनी येणार, परत असंच काहीतरी करून परत आत जाणार. आणि त्यांच्याकडे एवढे पोलीस वगैरे, ते वकील पण पैसे देऊनच सगळं खेळ खेळत आहेत. ते पैसे देऊन लगेच बाहेर पण येतात ते. त्यामुळे त्यांना सोडूच नका, माझी हीच विनंती आहे. आता आम्ही भोगलंय ते दुसऱ्यांनी भोगू नये असं मला वाटतं.
पण तुम्ही हे गणेश कोमकरांना पण सांगणार की आता आपला मुलगा गेलाय, आपण आता ह्या क्षेत्र असेल किंवा.
तर जसं की सोमनाथ गायकवाडच्या टोळीनी त्यांचा जो निखिल आखाडे भाऊ गेला, त्यांचा बदला घेण्यासाठी त्यांनी आमच्या मामाला वनराज आंदेकरला मारलं. तर त्याच्यामध्ये माझ्या आई वडिलांसकट माझ्या दोन्ही काकांची नावं आली. माझा निम्मा जीव तिथेच खचला होता की माझे 4 लोक गेले. त्यातून पण आम्ही उभं होतो वर्षभरात की ठीक आहे, असतील मोठ्यांची भांडणं ती त्यांच्याकडं, पण आता आपल्याला आपल्या कुटुंबासाठी उभं राहायचंय. एवढं सगळं करताना आम्ही आमचं करून खात होतो. अण्णांसंग आम्ही कधी वरमान उचलून बोललो पण नाही, त्यांना आम्ही आजपर्यंत रिस्पेक्टच दिलाय. तुम्ही विचारू शकता बाहेर.
पण तरी पण त्यांनी माझ्या भावाचं असं केलं सर.
आणि आत्ता हिच्याबरोबर तोच असायचा हे.
बाहेर चर्चा असेल की कोमकर टोळी, आंदेकर टोळी, तर कोमकर टोळी नावाचा प्रकारच नाही अस्तित्वात. तुम्ही बघू शकता आमच्याकडे सगळे लहान लहान मुलं आहे आणि आमची सगळी करती लोक यांनी गेल्या वर्षी जेलमध्ये पाठवले. तर कोमकरांचा आणि आंदेकरांचे जे काही वाद होते ते घरातल्या घरात होते. आंदेकर टोळी आहे खूप वर्षापासून, ते सगळ्यांना माहिती, पण आमचा आणि गुन्हेगारांचा कधीच.
Manager.
आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला आणखीन चांगलं काम करण्यासाठी प्रेरणा देत आहेत. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढील अपडेट्स तुम्हाला लगेचच मिळतील. धन्यवाद.